Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राच्या परिसरात काही गुंड अनधिकृतपणे गाड्यांच्या प्रवेशासाठी पावती वसूल करत होते. याच ठिकाणी काही पत्रकार साधू महंतांच्या बैठकीच्या बातम्यांच्या वार्तांकनासाठी जात असताना काही गुंडांच्या टोळक्यांनी या पत्रकारांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत तीन ते चार पत्रकार जखमी झाले असून इलेक्ट्रॉनिक मीडिया पुढारीचे पत्रकार किरण ताजने यांना गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेनंतर किरण ताजने यांच्यावर जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून पुरावे उपलब्ध आहेत. या घटनेमुळे पत्रकारांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. पत्रकारांना मारहाण करण्याचा हा प्रकार अतिशय निंदनीय असून पत्रकार संघटनांनी या घटनेचा निषेध केला आहे आणि गुंडांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी.
सिटी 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 स्कॅन करून घे. टेन्शन सगळं हाँ और और अच्छे यहाँ पे उसको दाखिल करो अच्छे वार्ड में. हाँ, हे करू नको, मी येतो परत येईन मी. ते आता चेक करताय तुला. काय डोक्यात आणखीन कुठे खोलवर काय खोलवर मार आहे का बघतील तुला. हां, परत ऐकायला वगैरे येत आहे ना? ऐकायला येतं तुला? बोलायला येतं तुला थोडं? बरं.
किरण सांगू शकतो का?
दिसताना दिसायला काही त्रास होतो काय?